तर मित्रांनो, आता आपली झोप झालेली आहे. रोस्टिंग स्ट्रीमिंगसाठी आपली सेपरेट रूम बनवायला काय विषय नाही, मस्तपैकी. हे बघा गाव. आमचं गाव, गावात आला मस्तपैकी. हो का? हो का? हजारी माय आमच्या. जेवलो का?
उन्हानं बघायला.
टीव्हीवर येते, टीव्हीवर येते आता.
निघालं का?
टीव्हीवर येते, टीव्हीवर.
होय.
हा.
आता माय. इथं दिसायले का?
हा, गेला आता ती टीव्हीवर येते डायरेक्ट आता.
आता दिसायले का?
आता हो का?
बघायला नाही पण म्हणाले.
हो का, दिसायला हो का? टीव्हीवर येते उद्या. हे बघा गाव.
अरे, बिघडलं.
हा.
काय चाललंय, काय नाही?
काय नाही बा, निवांत. झालं का नाही नाश्ता? हा?
मी
आठवडा झालं की आबा, काल आलो.
मला माहित नाही.
काल बाहेर ना हो, थंड वाजायला की हो.
त्या दिवशी होतो मी ते झाला ना काही.
झालं का नाश्ता तुमचा?
झाला का?
होय. हो. मला भाजी बनवायची आहे आता. सगळं कापून आलतो मी उठून. आता बनवू भाजी मस्तपैकी. आता तुम्हाला सरप्राईज म्हणजे माझ्यासाठी एकदम असं भारी वाटायला लागले मला, माहिती आहे का? आपलं झाले, सगळ्याला सांगतो, आपलं ट्रान्सफर झालं इकडं गावा महाराष्ट्रात, गावाकडं नाही, महाराष्ट्रात झाले समजा, गावापासून लांब आहे पण झाले. आला आपण, आला मेन यूट्यूबसाठी आला इकडं. आपली रूम चालू आहे बाबा, तुम्हाला क्लिपा टाकतो, क्लिपा टाकतो कसं कसं होतं.
आमची स्टोर रूम केली आहे, तिथे काय राहत नाही आम्ही. हे बघा, या रूमला बघा मी कसं बनवतो बघा. या रूमला एकदम खतरनाक. आज साफ करणार सगळं. मित्रांनो बघा, एवढं साफ केलंय, एवढं साफ झालंय. फक्त बघा तुम्ही. बघा मित्रांनो, पसारा थोडाच राहिलाय आता. आता इथं सिमेंटचे दोन पोते आणणार. रेती आहे 5-6 वर्षापूर्वीची, ती रेती आता कुठंच भेटत नाही. मग कोबा करायचा खाली मस्तपैकी जाळ्या काढून आजच करायचा. अहो लाजत ना आपण माणूस.
लय घट्ट झालंय है ना.
आणि कसं कसं केली आहे बघा, त्याच्यात ॲड करून टाकतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हो का, सगळं नीट क्लिअर झाले रूम. लाईट लावतो मी. What the fuck? हे बघा, हे रूम तुम्हाला दावतो. ह्याला असलं ट्रान्सफर असं करायचं या रूमला. तुम्ही फक्त बघा, ट्रान्झिशन बघा फक्त ह्या रूमचं सेपरेट. ह्या रूममध्ये हे बॅकग्राऊंड राहणार आपलं शूटिंगचं. ह्या रूममध्ये आपलं व्लॉगिंग, रोस्टिंग, स्ट्रीमिंग, गेमिंग सगळे ह्या रूममध्ये. काय फक्त बघा आता, लय धिंगाणा आहे. नारळ बा नारळ कसं आहे, आंब्याचं झाड, जांभळाचं आपल्या घरामागं. नाद करते काय. हे बघा, दोन गुलाब आहेत अलग अलग. घरामागं आल्यावर असं एकदम असं नॅचरल सगळं कोटा म्हशी एकदम असं एकदम मस्त वाटतंय बघा. दोन दरवाजे आहेत आपल्या घराला. लय खास गिफ्ट आहे बाबा ही आरसा. जाती नहीं तेरी याद कसम से, दिल का भरम है तू. फणसाचं झाड आहे आपल्या घरी, झाड लय भेटतील. फणसाचं झाड आहे, नारळाचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, लिंबाचं झाड आहे. तिचे बाल घेतले बघा. खायचं असते.
हम्म.
म्हातारी, ह्याला म्हणतात म्हातारी.
बुड्डी के बाल.
शिकले आमच्या इथलं मुलगा एक, अमित. केलंच का? लागतंय खरं?
मग.
खरं पडता?
मग.
व्हिडिओ बंद करून घे. उघडा म्हणायचं. राहू दे, राहू दे, राहू दे.
थांब, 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 थांब. बस, बस, बस.